नमस्कार मित्रांनो, नमो बुद्धाय, जय भीम. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. मित्रांनो, थोडे तुमच्या ताईची शेकतच आहे. कंटिन्यू प्रवास आणि त्यामध्ये थोडा ॲक्सिडेंट झाला तुमच्या ताईचा, थोडं लागलेलं आहे. तसं पहिलेच थोडं होतं म्हणतात ना, म्हणजे आता माहीत नाही, पण लहानपणी नेहमी समजा असं म्हणण्यात यायचं आणि ते खरं वाटायचं का जिथं दुखणं राहिलं तिथेच परत मार लागते म्हणून. आता तसं तर म्हणजे खरं आहे का नाही तर माहीत नाही, पण एवढं खरं आहे की मार कुठेही लागते, कुठेही समजा हे होऊ शकते, पण जिथे दुखणं राहते ती जागा सेन्सिटिव्ह राहते. कुठे एखाद्या ठिकाणी जखम झाली किंवा मग एखाद्या ठिकाणी लागलं किंवा मग थोडं भाजलं, त्याला थोडा आणखी पश झाला की पटकन जाणवते आपल्याला. बाकी ठिकाणी समजा आता इथे असं हाताला कुठे जखम नाही, इथे जर आपण असा हात जरी हे केला तर जाणवत नाही, पण हेच जर जखम असते आणि चुकून असा हाताला हातही लागला तरी त्रास होतो. तशाच सारखा थोडा भाग आहे. तर त्याच्यामुळं मला म्हणजे बसायला खूप त्रास, कारण का पहिलेच एकदा नाही का मागच्या टाईम पिरियडला सततचा पाऊस असल्यामुळे त्या पावसात आता आपले जे कामं राहते, सामान्य लोकं आपण कामं केल्याशिवाय आपलं पोट थोडं भरणार आहे. जे कामं महत्त्वाचे ते करावंच लागते. तर वरून उतरते वेळेस पावसामुळे प्लॅस्टिकची चप्पल पायात होती, ते स्लिप झाली आणि दुसऱ्या पायरीवर पाय पडण्याऐवजी तिसऱ्या चौथ्या पायरीवर पाय पडला.
आणि पायासोबत मी पण गेली घसरत. तर त्याच्यामुळे बॅकबोनला थोडं मार लागलेला आहे. आणि त्याच्यावर डॉक्टरनी क्लिअर सांगितलं होतं का बैठक नका करू तुम्ही आणि बसाल तरी कुशन घ्या जे सॉफ्ट राहते ते, बसणं टाळा. आणि तरी पेन हाडाचं पेन असल्यामुळे 2-3 महिने तरी राहील असं डॉक्टरनी मला हे केलं. पण कामात मी दुर्लक्ष केलं आणि ते कुशन वगैरे तर ते काही घेतलंच नाही. अशाच नॉर्मल बसते जसं आपण रेग्युलर बसतो तशासारखं. मग काय, आणि परत मग गाडी चालवणं, गाडी मग रोडने ब्रेकर आणि स्वतःकडे लक्ष देण्याऐवजी कामात बेभान होणं. त्याच्यामुळे थोड्या अर्धा किलो शेंगा होत्या, याला मला 3 वेळा हात लावावा लागला तुरीच्या, कारण का मी कंटिन्यू नाही बसू शकत, तर मला त्रास होत होता. त्याच्यामुळे मग कसं थोडा वेळ बसणं आणि थोडा वेळ असं उभं असं तसं करून करावं लागलेलं. म्हणजे असं हे असं चालू आहे. त्याच्यामुळे लाईव्ह पण आपली कंटिन्यू होत नाही. तरी असं मी ठरवलं होतं का लाईव्ह म्हणजे मी प्रवासात जरी राहील तर मी रेग्युलर आपल्या संपर्कात राहील म्हणून. पण त्या कामाच्या याच्यामध्ये ती सिच्युएशन कशी राहते ती मलाच काही आयडिया नाही राहत, त्याच्यामुळे ती तर नाही होऊ शकत. पण बाकी जो टाईम पिरियड होता तो मी नक्की मी स्वतःच ठरवलं होतं का मी ते कंटिन्यू ठेवेल, कारण का आता मी माझा हा मी नवीन प्रवास चालू केलेला आहे. तर ह्या गोष्टी थोडं म्हणजे मला रेग्युलर राहणं करणं गरजेचं आहे, करायला हवं. पण ते आता अशा याच्यामुळे थोडं होत नाही आहे. पण तरी जसं झालं तसं मी नक्की प्रयत्न करत जाईल. हां, आणि परत म्हणजे ह्या ज्या तुरीच्या शेंगा आहे या वर्षीची पहिली वेळ आहे की मी तुरीच्या शेंगा मार्केटमध्ये दिसल्या तर घेतलेल्या आहे. आपल्याकडे तुरीच्या शेंगा मार्केटला आल्या नाही आल्या काय कसं, कारण का शेती तर असं आणखी कोणी म्हणत नाही आहे, पण मार्केटला आलेले आहे. पण आपल्याकडे ज्या तुरीचे दाणे तुरीच्या शेंगा राहते तशा नाही, थोड्या जाड्या वाटते. आता याचा तर एकही दाणा मी तोंडात टाकून नाही बघितला कशी आहे काय आहे, पण खायची तर इच्छा नाही होत आहे दाण्याला, पण हिरवे दाणे म्हटलं तर ते एक भाजीसाठी घेऊन आली. जर वेळ भेटला तर मी तुरीच्या दाण्याच्या भाजीचा व्हिडिओ जर हे करता आला, शूट करता आला तर नक्कीच मी डाउनलोड करेल. आणि रिक्वेस्ट आहे खरंच का व्हिडिओ बघत जा, काही चुका झाल्यास सांगत जा, सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त आपलं प्रेम मला मिळो हीच मी अपेक्षा करते. नमस्कार, जय हिंद.